राष्ट्रवादीला उत्तर महाराष्ट्रात वाढवेल म्हणत शरद पवारांकडे गेले, विधान परिषद घेतली आणि आता गुलाबराव पाटलांचा एकनाथ खडसेंना खोचक टोला. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथे राजकीय नाट्य दिसून आले. एकेकाळी आपला बालेकिल्ला असलेल्या मुक्ताईनगर नगरपंचायतीची निवडणूक लढवण्यास राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी ऐनवेळी असमर्थता दर्शवली. एकनाथ खडसे यांनी नामनिर्देशन दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी आमच्याकडे उमेदवार नाहीत म्हणून निवडणूक लढवण्यासाठी लागणारा पैसा उपलब्ध नाही असं सांगून अचानक निवडणुकीतून माघार घेतली. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांना मोठा धक्का बसला. तर एकनाथ खडसे हे त्यांच्या सून केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या दबावाखाली असल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे. आता यावर शिवसेना शिंदे गटाचे नेते गुलाबराव पाटील यांनी भाष्य केलंय. गुलाबराव पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय. एकनाथ खडसेंनी मुक्ताईनगर नगरपंचायतीत घेतलेल्या माघारीबाबत विचारलं असता गुलाबराव पाटील यांनी म्हटले की एकनाथ खडसे यांच्या सुनबाई रक्षा खडसे केंद्रात भाजपच्या मंत्री आहेत. त्यांचे पॅनल निवडून यावे यासाठी त्यांनी माघार घेणे स्वाभाविक आहे. खडसे सोयीचं राजकारण करतात. भुसावळमध्ये ते शिवसेना भाजप विरुद्ध लढत आहेत, मग मुक्ताईनगरमध्ये भाजप विरुद्ध लढायला काय अडचण आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
नाही नाही खडसे साहेबांनी माघार घेतली तर मग आता घरातलं नातं असल्यामुळे एखाद्या वेळेस घेतली असेल. शेवटी सुनबाई जर मंत्री आहे केंद्रात तर त्यांचं पॅनल निवडून आणण्याकरता सासऱ्यांनी मदत करणं हे स्वाभाविक असावं असं मला वाटतं.
त्याच्यासाठीच माघार असं वाटतंय.
आपलेच नेते चंद्र
मला वाटतं असंच आहे.
आपले नेते चंद्रकांत पाटील म्हणतात की बुवा सोयीचं राजकारण करता खडसे.
खरंच सोयीचं राजकारण करतात. मला तरी वाटतं की हे सोयीचं राजकारण आहे. एकीकडे तुम्ही भाजप शिवसेनेच्या विरुद्ध भुसावळमध्ये लढताय, मग मुक्ताईनगरमध्ये लढाल का अडचण आहे?
काँग्रेसवाले म्हणतात खडसेंनी दिशाभूल केली आमची आणि महाविकास आघाडीचा एक घात केला त्यांनी, शेवटच्या क्षणी त्यांनी हा निर्णय जाहीर केला.
नाही, ती कोणाचा घात केला मला माहीत नाही, पण मुक्ताईनगरमध्ये त्यांनी स्वतःचाही घात केलेला आहे ना. ज्या राष्ट्रवादीला उत्तर महाराष्ट्रात मी वाढवील असं म्हणून शरद पवारांकडे पक्षप्रवेश केला आणि एम एल सी त्यांना मिळाली, तर पहिलं मुक्ताईनगरमध्येच आता राष्ट्रवादी राहिली नाही असं म्हणाल काय हरकत नाही. उत्तर महाराष्ट्र तर गेलं,
त्यांनीच म्हट खडसेंनीच म्हटलं की शहरामध्ये राष्ट्रवादीची ताकद नाही आमची, कमजोर आहे राष्ट्रवादी.
मग ते उत्तर महाराष्ट्र सांगणार होते ना. आता महा मुक्ताईनगरमध्येच ताकद संपली आहे असं म्हणाल काय हरकत नाही.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.